उद्याच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आता एक एक गूढ कसे उलगडत जाणार आहेत सायली आणि प्रतिमाच्या आयुष्याचे. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये पुजाऱ्यांनी जे सत्य प्रेक्षकांना सुद्धा माहीत नाही आहे ते सत्य सांगितलेलं आहे. म्हणजे नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये प्रतिमाचा एक वेगळाच भूतकाळ समोर आलाय, कारण त्या रात्री प्रतिमासुद्धा त्या देवळामध्ये आली होती. पुजाऱ्यांनी प्रतिमाला पाहिलेलं होतं आणि त्याच रात्री प्रतिमा आणि त्याच थोडा वेळ आधी सायली त्या देवळात आली होती. या सत्याचा रविराजांच्या समोर पुजारी अशा पद्धतीने उलगडा करणार आणि अजून काही गोष्टी त्या रात्रीच्या अशा काही समोर येणार आहेत की आता रविराजसुद्धा मजबूर होणार एक भूतकाळ शोधण्यासाठी. आणि ज्या वेळेला ते भूतकाळाचा शोध घेण्यासाठी चाललेले आहेत त्यावेळेला त्यांच्या अनेक गोष्टी उलगडत जाणार आहेत ते सायलीच्या त्या दिवसाच्या बद्दलचे. नक्की काय सत्य घडणार आहे आणि त्याचबरोबर प्रिया घरी आल्यावरती रविराजांची काय रिॲक्शन असणार पाहू. इकडे प्रियाच्या नाटकाला भुलून प्रतिमाने तिला घरात घेतलेलं आहे. प्रतिमाने जरी तिला घरात घेतलं असलं तरी रविराज या गोष्टीला कधीही मान्यता देणार नसतात आणि रविराज ठामपणे सांगतात, काही झालं तरीसुद्धा ही गोष्ट मी कधीच मान्य करणार नाही आहे आणि त्यामुळे अश्विन आत्ताच्या आत्ता निघून जा. मला खरं तर तुला जावई म्हणायची खूप लाज वाटते, कारण आता खरं सांगायचं तर जी मुलगी गुन्हा करते त्या मुलीला तिचा बाप स्वीकारत नाही आहे आणि तू तिची पाठराखण करतोयस हे मला अजिबात पटलेलं नाही आहे, असं रविराजांनी ठामपणे विधान करताच इकडे आता अश्विन सांगायला लागतो, हे बघा काका, तिची तब्येत बरी नव्हती, तिला बाहेर काढलं होतं आणि महिपतचे गुंड तिला मारायला आले होते. रविराज म्हणतात, महिपतचे गुंड तिला मारायला येणं शक्यच नाही आहे, कारण मुळातच ती महिपतचीच माणूस आहे. यावरती मग आता अश्विन सांगायला लागतो की हो, मी खरं तेच सांगतोय, CCTV फुटेजमध्ये हे सगळं कैद झालेलं आहे. त्यावरती रविराज म्हणतात, हिने असे किती CCTV footage आणि हिने असे किती खोटारडे प्रकार केलेले आहेत जे आपण आत्तापर्यंत पाहिले, त्यामुळे मी कोणाच्याही बाबतीत तिच्यावरती विश्वास ठेवणार नाही आहे आणि जर ही या घरात राहणार असेल तर मी या घरात राहणार नाही. त्यावरती प्रतिमा म्हणते, हे बघा, 2 दिवस राहू दे आणि त्यानंतर मग आता तो अश्विन तू काहीतरी वेगळी सोय कर आणि मग इथून निघून जा. रविराज सांगतात, ठीक आहे, ही जोपर्यंत इथे आहे तोपर्यंत मी या घरात राहणार नाही. आणि रविराज तडक तिकडून सुभेदारांच्या घरी निघतात. निर्लज्ज प्रियाला त्याच्याशी काही देणं घेणं नसतं आणि ती मात्र आता निवांतपणे घरात राहते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिला तिची राहिलेली अर्धवट कामं पूर्ण करायची असतात. रविराज ज्या वेळेला घर सोडून जात असतात त्यावेळेला निघताना ते एक वाक्य प्रतिमाला बोलतात, ते प्रतिमाला सांगतात, जर या मुलीने तुला कोणत्याही प्रकारचं औषध किंवा काही खायला दिलं तर मात्र तू एकही प्रकारचं औषध किंवा काही खाणार नाही आहेस आणि त्यामुळे तू जर का या मुलीच्या हातून काही खाल्लंस तर पुन्हा ती तुला चुकीची औषध द्यायला कमी करणार नाही आहे. असं म्हटल्यावरती प्रिया थोडीशी गडबडते आणि तिला वाटतं अरे बापरे, म्हणजे आपल्या औषधांचा हा प्रकार समजला की काय. त्यावरती अश्विन म्हणायला लागतो, काय बोलताय तुम्ही काका, प्रिया आपल्या म्हणजे तन्वी आपल्या आईला का चुकीचे औषध देईल? यावरती रविराज म्हणतात, तुला अजून बऱ्याचशा गोष्टी कळणं बाकी आहे, कारण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की तिने दिलेल्या आहेत गोळ्या, माझ्याकडे प्रिस्क्रिप्शन आहे. आता अश्विनला जरा ही गोष्ट अविश्वसनीय वाटते, म्हणजे दुसरं कोणी जर काही गोष्ट सांगितली असती तर कदाचित अश्विनने या गोष्टीवरती विश्वास ठेवला नसता, पण आता ही गोष्ट जर का सांगत आहे ते म्हणजे रविराज काका स्वतः, तर मात्र काही झालं तरीसुद्धा ही गोष्ट खरी असणार म्हणजे असणार. आणि यावरती तो म्हणतो, पण तन्वी तू का चुकीच्या गोळ्या दिल्यास? यावरती मग आता प्रिया रडकुंडीला येत नाटक करत सांगायला लागते, अश्विन सांग तू का असं केलंस? यावरती प्रिया रडकुंडीला येते आणि ती सांगते, खरं सांगू तर हे सुद्धा महिपत शिकरेनेच सांगितलं होतं. अश्विनला या गोष्टीवरती काही विश्वास बसत नाही. अश्विन सांगतो ठीक आहे, पण त्या वेळेला त्याला तमाशा करायचा नसतो, म्हणून आता अश्विन तिकडे डायरेक्ट आपल्या म्हणजे तिच्या रूममध्ये जातो. त्यानंतर मग रात्रीच्या वेळेला तो पुन्हा एकदा प्रियाला विचारतो की तू माझ्यापासून काही लपवत तर नाही आहेस ना? जर का काही लपवत असलीस तर आत्ताच्या आत्ता मला सगळं खरं सांग, कारण कसं आहे उद्या जर का मला काही कळलं तर मात्र अजून काही असेल तर ते आत्ताच सांग, उद्या कळलं तर मात्र मी तुला पुन्हा तुझी बेल रद्द करून जेलमध्ये पाठवायला कमी नाही करणार. प्रिया आता विचार करते, नाही नाही, या अश्विनचं जरा अतिच चालले, म्हणजे हा मला धमकी देणार का? याला जरा तरी अजिबात हे नाही आहे, त्याला आता टेचातच ठेवायला पाहिजे असं ती विचार करते आणि त्यानंतर मग ती आता वेगळीच रणनीती अवलंबते. तोपर्यंत रविराज सुभेदारांच्या घरी आलेले. सुभेदारांच्या घरी रविराजांना पाहिल्यावरती आता सायली अर्जुनला धक्का बसतो. त्यावेळेला रविराज सांगायला लागतात, खरं सांगायचं तर आता तन्वी घरी आले आणि प्रतिमाला नाटक करून तिने आता आपल्या ह्याच्यात केले आणि ती घरी आहे, तर तिचं तोंडसुद्धा बघायची माझी इच्छा नाही आहे. यावरती आता सायली सांगते, आम्हाला वाटलंच होतं की ज्या वेळेला आता इकडून तिला आम्ही हकलून टाकलेलं आहे त्यावेळेला ती तिकडेच जाणार, पण प्रतिमा आत्या कशा काय भुलल्या? यावरती रविराज म्हणतात, तिने स्वतःला जाळण्याची ॲक्टिंग केली होती ना. यावरती मग आता अर्जुन आणि सायली सांगायला लागतात, काका तुम्हाला जितके दिवस राहायचं आहे तितके दिवस राहा, पण त्या प्रतिमा आत्याला तिच्या तावडीत ठेवण्याची काही गरज नाही आहे.
कारण तुम्हाला माहिती आहे ना तिने गोळ्या चुकीच्या दिल्या होत्या. रविराज म्हणतात, मी सांगून आलोय प्रतिमाला की तिने दिलेली कोणतीही गोळी किंवा काही घेऊ नकोस असं म्हणून. यावरती मग आता इकडे रविराजांना सायली सांगते, पण नाही, ती एन केन प्रकारे कोणत्याही कारणाने चुकीच्या गोळ्या देऊ शकते. जर तिचा हेतू किंवा तिचे काही हे साध्य झालेले नाही आहेत तर ती हे नक्कीच साध्य करू शकते. रविराज काका, तुम्ही खूप मोठी चूक केलीत, तिला तिकडे ठेवून आलात असं आता इकडे सायली आणि अर्जुन सांगायला लागतात. पण त्याच वेळेला हे सगळं चालू असताना मग आता रविराज सांगायला लागतात, नाही, मला नाही वाटत की आता प्रतिमा तिच्या या गोष्टींना भुलेल, कारण प्रतिमा अलर्ट झालेली आहे. प्रतिमा या सगळ्यामध्ये आता थोडाफार तरी विचार करेलच ना. असं म्हटल्यावरती मग आता सायली सांगते, नाही रविराज काका, तुम्ही खूप चुकीचा विचार करताय, कारण ती मुलगी धूर्त आहे. तुम्ही एक काम करा, तुम्ही ना प्रतिमा आत्यांना सुद्धा इकडे घेऊन या. रविराज म्हणतात, थांब, तिने 2 दिवसाची मुदत दिलेली आहे, त्यानंतर बघू काय करायचं ते. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे रविराज आणि इकडे घरामध्ये पूजा चालू असते, नवरात्रीचा घट बसवायचा असतो. तर आता सायली सांगायला लागते, आपण एक काम करूया, आपण ना मंदिरात जाऊया, तिकडेच प्रतिमा आत्यांना बोलवूया आणि त्यांना अलर्ट करूया. असं म्हटल्यावर ती रविराज फोन करतात आणि ते सुमनला सांगायला लागतात की सुमन, तू या देवळामध्ये आम्ही चाललेलो आहोत, तिकडे तू आता प्रतिमाला घेऊन येशील. यावरती सुमन म्हणते, हो दादा, तुम्ही काळजी करू नका, पण खरं सांगू तर आता इकडे ज्या वेळेला आता आलेली आहे ना तन्वी, तर तिचं घरामध्ये वेगळंच काहीतरी चालू आहे. तिने आता सगळ्या गोष्टी आपल्या हातामध्ये घेतलेल्या आहेत. यावरती रविराज म्हणतात, म्हणजे काय केलंय तिने? यावरती सुमन सांगायला लागते, ती सांगते की सगळं जेवणाबिवणाचं काय आहे ते मी बघणार आणि त्याचबरोबर आईची काळजी मी घेणार, मला पश्चाताप झालाय. रविराज म्हणतात, खबरदार, तू एक काम कर, तू न प्रतिमाला तिकडे घेऊन ये, मी बघतो ह्याच्या पुढे काय करायचं ते. असं म्हटल्यावर ती मग आता सुमन लगेचच इकडे सांगायला लागते प्रतिमाला की प्रतिमा वहिनी, आपल्याला मंदिरात जायचं आहे. मग प्रतिमा आणि सुमन त्याच मंदिरात येतात ज्या मंदिरात सायली आणि रविराज आलेले. आता हे तेच मंदिर आहे ज्या मंदिरामध्ये आता 22 ते 23 वर्षापूर्वीचं सत्य आता समोर येणार असतं. याच मंदिरामध्ये बरोबर 23 वर्षापूर्वी छोटी तन्वी या मंदिरामध्ये आलेली असते. पण जी गोष्ट प्रेक्षकांना माहिती नाही आहे ती गोष्ट ही असते की त्या तन्वीच्या नंतर प्रतिमासुद्धा जखमी अवस्थेत, भाजलेल्या अवस्थेमध्ये तिथे आलेली असते. प्रतिमा ज्या वेळेला तिकडे आलेली असते त्यावेळेला पुजाऱ्यांनी तिला पाहिलेली असते, पण घाबरलेली प्रतिमा ज्या वेळेला महिपत आणि आता तिचा नागराज पाठलाग करत असतात त्यावेळेला घाबरून त्या मंदिरातून निघून गेलेली असते.
आता प्रतिमा ज्या वेळेला तिकडे मंदिरात येते त्यावेळेला रविराज म्हणतात, प्रतिमा मी तुला एक गोष्ट सांगतोय, ही जर का तुला आता कोणत्याही प्रकारे ब्लॅकमेल करत असेल ना तन्वी, तर तू तिचं ऐकू नकोस, कारण ती अजूनही काहीही कुरघोड्या करू शकते. प्रतिमा म्हणते, नाही तुम्ही काळजी करू नका, मी अलर्ट आहे. त्याच वेळेला मग मंदिरात आल्यावरती पुजारी आणि आता इकडे सायली येते. सायली पुजाऱ्यांना नमस्कार करते. पुजारी सांगतात, कसे आहेत मधुभाऊ? यावरती सायली म्हणते, हो मधुभाऊ आता ठीक आहेत, डॉक्टरांनी नवीन त्यांच्यावरती ट्रीटमेंट चालू केलेली आहे आणि त्या ट्रीटमेंटला ते व्यवस्थितरित्या रिस्पॉन्ड करतायत. यावरती गुरुजी म्हणतात, तू काळजी करू नकोस, हे फूल घे आणि मधुभाऊंच्या उशाशी ठेव, नक्कीच मधुभाऊंना बरं वाटेल. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सायली सांगायला लागते, पुजारी काका या आमच्या प्रतिमा आत्या आहेत आणि हे रविराज काका, यांना सुद्धा तुम्ही आता आशीर्वाद द्या. प्रतिमा आत्यांची थोडीफार तब्येत बरी नसते आणि त्यामुळे त्यांना सुद्धा आता आशीर्वादाची गरज आहे. असं म्हटल्यावरती पुजारी इकडे आता देवी आईच्या इथे काहीतरी आरती वगैरे करतात. प्रतिमाला ज्या वेळेला ते आता आरतीचं फूल द्यायला येतात तेव्हा प्रतिमाला पाहिल्यावरती, बाई तुम्हाला मी पाहिलंय कुठेतरी. यावरती प्रतिमा सांगते, खरं सांगायचं तर आता मी गेले 20-22 वर्ष अशीच भटकत आहे, मला माझीच आठवण काही नाही आहे, तर मी तुम्हाला कसं ओळखणार? यावरती पुजारी म्हणतात, नाही, तुम्ही जेव्हा 20-22 वर्षांचा आता हा उलगडा करताय ना, मी तुम्हाला 20-22 वर्षापूर्वीच पाहिलंय. यावरती रविराज म्हणतात, काय बोलताय तुम्ही? यावरती मग आता पुजारी सांगायला लागतात, हो हे 20-22 वर्षापूर्वीच सत्य आहे. म्हणजे आमच्या इथे मंदिरामध्ये त्या दिवशी अनेक घटना घडल्या होत्या आणि इथूनच आता वात्सल्य आश्रमाची मुहूर्तमेढ रोवण्यात आली होती. यावरती रविराज म्हणतात, म्हणजे म्हणजे मला नाही समजलं. त्यावरती मग आता पुजारी सांगायला लागतात, त्याच दिवशी म्हणजे आमच्या इथे छोटी सायली आली होती. ती रडत रडत ज्या वेळेला आली त्यावेळेला कुणालाही आता माहीत नव्हतं की ही मुलगी कोण आहे म्हणून. आणि ती मुलगी इतकी घाबरलेली होती ना की तिला तिला तिची स्वतःची ओळख सांगतासुद्धा येत नव्हती. आणि मग मधुभाऊ ज्या वेळेला त्या छोट्या सायलीला घेऊन आता आले ना, त्यावेळेला त्यांनी सांगितलं की आजपासून मी माझ्या बायकोचं स्वप्न पूर्ण करणार, ते म्हणजे वात्सल्य आश्रमाचं. तिचं नाव वत्सला होतं आणि त्यांनी वात्सल्य आश्रमाची मुहूर्तमेढ त्याच दिवशी रोवली. हे एक घटना झाली. आणि ज्या वेळेला मधुभाऊ या छोट्या मुलीला घेऊन गेले ना, त्यानंतर या बाई आमच्याकडे आल्या होत्या आणि या बाई पूर्णपणे भाजलेल्या होत्या. आता रविराज सांगायला लागतात, हो तिच्या तोंडावरती भाजल्याचे मार्क होते. असं म्हटल्यावरती मग आता ते पुजारी सांगतात, हो इथे रक्तबंबाळ अवस्थेमध्ये आल्या होत्या आणि पूर्ण भाजल्या होत्या. आणि त्या ज्या वेळेला इथे आल्या होत्या ना, त्यावेळेला तन्वी तन्वी इतकंच म्हणत होत्या. मग त्यानंतर आम्हाला असं वाटलं की या बाई त्या छोट्या मुलीचा पाठलाग करत तर आलेल्या नाही आहेत ना. आणि त्यावेळेला आता इकडे प्रतिमा म्हणते, हो मला साधारण गोष्टी आठवत आहेत, त्यावेळेला एका व्यक्तीने माझ्या तोंडावरती मारलं होतं, जळक्या लाकडाने आणि त्यामुळे आता मला त्यावेळेला मी पूर्णपणे भाजले होते आणि त्या अवस्थेत मी इकडे आले असेल, मला ते नाही आठवत आहे. त्यावरती पुजारी म्हणतात हो, आणि त्यानंतर आम्ही पोलीस कंप्लेंट केली. पोलीस कंप्लेंट केल्यावरती पोलीस येईपर्यंत या बाई तिकडून पळून गेल्या होत्या, कारण यांच्या मागावरती काही गुंड होते. गुंड असल्या कारणाने त्या तिकडून पळून गेल्या. नंतर शोध घेण्याचा आम्ही खूप प्रयत्न केला, पण या बाई मला काही दिसल्या नाहीत. असं म्हटल्यावरती मग आता इकडे रविराज सांगायला लागतात, काय बोलताय तुम्ही, मग त्या दिवशी सायली इथे कशी काय आली होती? त्यावरती मग आता सायली सांगायला लागते, रविराज काका मी तुम्हाला सांगितलं होतं ना, अर्जुन सरांच्या वाढदिवसाच्या दिवशी आता हे सगळं घडलं होतं. ज्या वेळेला अर्जुन सरांचा वाढदिवस होता त्याच दिवशी मी या इथे म्हणजे या मंदिरामध्ये आले होते. त्याच दिवशी मी हरवले होते आणि त्याच दिवशी हरवल्यामुळे मी या मंदिरात आले, ही गोष्ट मला आता सांगण्यात आली होती. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते सायली हो, आणि त्यानंतर प्रतिमा आत्या पण त्याच दिवशी आल्या. रविराज म्हणतात प्रतिमा आत्या येणारच ना, कारण तिची प्रतिमा इकडे येणारच, कारण त्याच दिवशी आमचा अपघात झाला होता. पण हा मला योगायोग वाटत नाहीये, काहीतरी गडबड वाटतीये. आता मात्र रविराजांच्या डोक्यामध्ये एक वेगळंच विचारचक्र घुमायला लागतं आणि त्यावेळेला मग आता प्रतिमाला ज्या वेळेला पुजारी सांगत असतात त्यावेळेला अनेक गोष्टी आठवतात. प्रतिमा सांगायला लागते, हो मला काही गोष्टी आठवत आहेत, कारण माझी छोटी तन्वी तिकडून निघालेली होती आणि छोटी तन्वी ज्या वेळेला तिकडून निघाली होती आणि त्याच वेळेला आता मी तिकडे तिला शोधण्यासाठी मागे चालले. मी तिचा हात म्हणजे ज्या वेळेला ॲक्सिडेंट झाला तेव्हा तिचा हात धरून ठेवला होता आणि त्यावेळेला तिच्या हातामधली एक बांगडी टाईप ब्रेसलेट माझ्या हातात आलं होतं. त्यावेळेला मग आता रविराज म्हणतात तुला बऱ्याचशा गोष्टी प्रतिमा आठवायला लागलेल्या आहेत. त्यावरती मग आता प्रतिमा म्हणते हो, देवाच्या कृपेने आज नवरात्रीच्या दिवशी मला अनेक गोष्टी आठवलेल्या आहेत. आणि त्याच वेळेला पुजारी सांगतात चला बरं झालं त्या दिवशी तुम्ही आम्हाला सापडला नाहीत तुमचा शोध घेऊन सुद्धा, पण तुम्हाला तुमचं कुटुंब तुमची फॅमिली सापडली हे आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, असं आता ते म्हणायला लागतात. बरं हे सगळं चालू असताना मग आता पुजारी खूप खुश होतात, प्रतिमाला फूल देतात, पण सायलीला इकडे वेगळाच उलगडा झालेला असतो. सायली आता विचार करत असते की नाही काही झालं तरीसुद्धा म्हणजे या सगळ्यामध्ये आता प्रतिमा आत्या ज्या बांगडीचा उल्लेख करतायत ती बांगडी मधुभाऊंनी मला दिली होती आणि सायली आता जीवापाड जपून ठेवलेली ती बांगडी हातातून बाहेर काढते. बाहेर काढल्यावर ती सायली सांगायला लागते, प्रतिमा आत्या ही बांगडी तुम्ही बघू शकता का? यावरती ज्या वेळेला प्रतिमा ती बांगडी बघते, अगं सायली हीच तर ती बांगडी. सायली सांगते नाही प्रतिमा आत्या ही माझ्या हातामधली बांगडी आहे.
यावरती आता रविराज पूर्णपणे गडबडतात. कसं शक्य आहे एकाच दिवशी या सगळ्या घटना घडणं? पुजारी म्हणतात, हा अघटित संकेत आहे, कारण मला सुद्धा त्यावेळेला असं वाटलं होतं की यावेळेला सायली तिकडे आली आणि तिच्या मागे या बाई आल्यात, म्हणजे या दोघींचा एकाच वेळेला अपघात झाल्याची शक्यता आहे आणि म्हणूनच मी आता हे तुम्हाला सांगण्याचा प्रयास केला, पण डायरेक्ट मी बोलू शकत नाही आहे. रविराज म्हणतात, काहीतरी गडबड आहे, तुम्ही जी माहिती दिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद. यावरती प्रतिमा सांगते, मला प्रत्येक वेळेला वाटत होतं की तन्वी ही माझी मुलगी नाही आहे, मला सायलीच माझ्या मुलीसारखी वाटते. रविराज म्हणतात, कोणत्याही कन्क्लुजनपर्यंत पोहोचण्याच्या आधी आपण सगळी शहानिशा करूया. पण रविराजांच्या डोक्यामध्ये मात्र क्लिक झाले, काहीतरी गडबड आहे आणि पुजाऱ्यांच्या माहितीवरून रविराज निघालेत भूतकाळ शोधायला. आता या सगळ्यामध्ये रविराजांच्या पर्यंत भूतकाळ अचूक पद्धतीने पोहोचणार की याच्यामध्ये सुद्धा आता काहीतरी इंटरफेअर करत प्रिया सगळा भूतकाळ बदलणार, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.